jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण घडामोडींचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. खर्डा येथे आयोजित मान नात्याचा भाऊ बहिणीच्या रक्षाबंधन समारंभात आमदार प्राध्यापक राम शिंदे यांनी विरोधकांवर कडवे टीकास्त्र सोडले. लाडकी बहीण योजना बंद पडावी म्हणून खोटे अफवा पसरवणाऱ्या सावत्र भावांना आगामी विधानसभा निवडणुकीत घरीच बसवले जाईल असं ते म्हणाले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या आणि दुसऱ्या हप्त्याच्या वितरणानंतर त्यांनी महिलांशी संवाद साधला. आमदार शिंदे म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाविकास सरकार महिलांना न्याय देण्यास कटिबद्ध आहे. महायुती सरकारने रेशन दुकानावर मोफत धान्य, महिलांना वर्षातून तीन मोफत सिलेंडर आणि आनंदाचा शिधा यांसारख्या योजनांचा लाभ दिला आहे. आगामी काळात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत मिळणारी आर्थिक मदत वाढवून तीन हजार रुपये करण्यात येईल असेही ते म्हणाले. दारिद्र्य, पाप आणि अज्ञान यामुळे माणूस नेहमीच दुःखी राहतो. मात्र कष्टाने दारिद्र्य, सत्कर्माने पाप आणि ज्ञानाने अज्ञान धुवून टाकले की माणूस सुखी होतो असे विचार ह भ प मीराबाई मिरीकर यांनी संवत्सर येथे आयोजित कीर्तनाद्वारे व्यक्त केले. संवत्सर येथे ऋषीपंचमी निमित्त गोदावरीच्या काठावरील श्री शृंग ऋषीच्या मंदिराजवळ महिलांनी स्नानाची पर्वणी साधली. या निमित्तानं श्री शनी महाराज मंदिराच्या प्रांगणात ह भ प मीराबाई मिरीकर यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले होते. दिवंगत नेते नामदेवराव परजणे पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. आमदार आशुतोष काळे, कृष्णराव परजणे, श्रीमती देऊबाई परजणे, उपसरपंच विवेक परजणे, सरपंच सौ सुलोचना ढेपले, बबनराव मते यांच्यासह अनेक मान्यवरांनी व संत महंतांनी या प्रसंगी भेट देऊन कार्यक्रमाचा लाभ घेतला. तर प्रारंभी गोदावरी दूध संघाचे अध्यक्ष राजेश परजणे पाटील परजणे पाटील यांनी ग्रामस्थांच्या वतीने मीराबाई मिरीकर यांचा सत्कार करून उपस्थितांचे स्वागत केले. कोपरगाव शहरातील नगर मनमाड महामार्गालगत हॉटेल अशोक जवळ एका कंटेनरने एका दुचाकी स्वाराला मागून धडक दिल्याची घटना रविवारी दुपारच्या सुमारास घडली असून या दुर्घटनेत दुचाकी स्वार इसम नामे हुसेन वजीर शेख उर्फ संदल फिटर याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सदर अपघाताची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. दरम्यान धडक दिल्यानंतर कंटेनर चालकाने कंटेनर घेऊन पळ काढला. कंटेनरच्या धडकेत दुचाकी स्वार गंभीर जखमी झाले. त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मृत घोषित केले. मयत हुसेन वजीर शेख राहणार गांधीनगर, वय वर्ष अठ्ठावन्न, हे व्यवसायाने चार चाकी वाहनाचे फिटर होते. सदरची घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून धडक दिलेल्या कंटेनरचा शोध कोपरगाव शहर पोलीस हे करत आहे.
एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दरम्यान जिल्ह्यात पोषण महासप्ताह अंतर्गत विविध उपक्रमांचे आयोजन केले आहे. त्या अनुषंगाने पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहे. या सप्ताहाअंतर्गत जिल्ह्यातील गावागावांमध्ये स्वच्छतेच्या अनुषंगाने विविध उपक्रम राबवून जनजागृती करण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी दिली. या उपक्रमाअंतर्गत नवीन वाढीव कुटुंबांना वैयक्तिक शौचालयासाठी अर्ज करण्यास प्रोत्साहित करण्यात येणार आहे. हात धुण्याबाबत जनजागृती केली जाणार आहे. एक गाव एक गणपती या संकल्पनेतून यंदा जिल्ह्यातील दोनशे एकसष्ट गावात उपक्रम राबवत सामाजिक एकोप्याचा संदेश देण्यात आला. दरम्यान दोन हजार बावीस मध्ये तीनशे तेवीस व मागील वर्षी दोनशे ऐंशी गावात हा उपक्रम राबवण्यात आला होता. यंदा मात्र यामध्ये घट झाली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही अकोले तालुक्यातील अकोले व राजूर या पोलीस ठाण्याच्या हद्दीत सर्वाधिक सदुसष्ट गावांमध्ये ही संकल्पना राबवण्यात आली. त्याचबरोबरीने संगमनेर तालुक्यातील संगमनेर शहर, तालुका, घारगाव व आश्वी पोलीस ठाण्याच्या हद्दीत चव्वेचाळीस गावांमध्ये ही संकल्पना राबवण्यात आली. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. छत्रपती संभाजीनगरसह संपूर्ण मराठवाड्याला पाणी पुरवठा करणारे जायकवाडी धरण तब्बल सत्त्याण्णव पूर्णांक तीस टक्के भरले आहे. त्यामुळे आज दुपारी एक वाजताच्या सुमारास धरणाचे सहा दरवाजे उघडण्यात आले आहे. शून्य पूर्णांक पाच फुटाने धरणाचे दरवाजे उघडण्यात आले आहे. गोदावरी नदीला पूर आलाय, त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सध्या जायकवाडी धरणातून गोदावरी पात्रात तीन हजार एकशे चव्वेचाळीस क्युसेक इतक्या वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. गरज भासल्यास पाण्याचा विसर्ग आणखी वाढवण्यात येईल, अशी माहिती पाटबंधारे विभागाने दिली आहे. नगर मनमाड रस्त्यावरील विळद बायपास ते पुणतांबा फाटापर्यंत अवजड वाहतूक पर्यायी मार्गाने वळवली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी याबाबत शनिवारी आदेश काढले आहेत. आठ सप्टेंबर ते सतरा सप्टेंबरपर्यंत हा आदेश लागू राहणार आहे. दरम्यान यापूर्वी देखील वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात आली होती. आता पुन्हा नव्याने आदेश काढण्यात आले आहे. नगर मनमाड या महामार्गाचे दुरुस्तीच्या कामामुळे वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात आली आहे.
नगर, पुणे, सोलापूरकडून मनमाडकडे जाणाऱ्या सर्व प्रकारच्या अवजड वाहतुकीकरता नगर कल्याण महामार्गावरून आळेफाटा संगमनेर मार्गाकडे नाशिककडे किंवा विळदघाट, दूध डेअरी चौक, शेंडी बायपास, नगर छत्रपती संभाजी महामार्गावरून कायगाव, गंगापूर, वैजापूर, येवला मार्गे इच्छित स्थळी जातील. शनी शिंगणापूर सोनाई रस्त्यावरून मनमाडकडे जाणारी सर्व प्रकारची अवजड वाहतूक नगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावरून इच्छित स्थळी जातील. उत्तराखंडातील देवभूमीप्रमाणे संतांची भूमी म्हणून अहिल्यानगरीच्या भूमीची ओळख व्हावी असा आपला प्रयत्न आहे. यासाठी जिल्ह्याच्या तीर्थक्षेत्र विकास आराखडा तयार करून कामही सुरू झाले आहे. जिल्ह्याचा आध्यात्मिक कॉरिडॉर तयार करून रोजगाराची इकोसिस्टीम तयार करण्याचे उद्दिष्ट असल्याचे प्रतिपादन महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. शहरातील समर्थ प्रतिष्ठाने गणेशोत्सवानिमित्त सादर केलेल्या केदारनाथ धाम मंदिराच्या देखाव्याचे उद्घाटन मंत्री विखे पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आले. तसेच नगर परिषदेतर्फे सुरू करण्यात आलेल्या कर मूल्यांकनास स्थगिती मिळवून दिल्याबद्दल त्यांचा नागरी सत्कारही करण्यात आला. सामाजिक कार्यात योगदान देणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांनाही मंत्री विखे पाटील यांच्या हस्ते गौरवण्यात आले. शेवगाव पोलीस पथकाच्या नाकाबंदीत विना नंबर प्लेट, विना लायसन्स गाडी चालवणे, फॅन्सी नंबर प्लेट अशा तेहतीस वाहनावर केसेस करून एकोणतीस हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आल्याची माहिती पोलिसांच्या वतीने देण्यात आली. रविवारी शेवगावचा आठवडे असतो. या दिवशी मुख्य बाजारपेठेसह विविध चौकात दिवसभर वाहतूक कोंडीच्या समस्येमुळे नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागतो. यावेळी वाहतूक कोंडी होऊन अपघात होतात, त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. त्या दृष्टीने उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांनी दिलेल्या सूचना आदेशांचे शेवगावचे पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी कर्मचाऱ्यांचे पथक तयार करून शहरामधील व शहरालगत विविध चौकांमध्ये विना नंबर प्लेट, विना लायसन्स गाडी, विना लायसन्स गाडी चालवणे, फॅन्सी नंबर प्लेट अशा गाड्यांवर नाकाबंदी केली. राहुरी शहरासह तालुक्यातील बहुतांश गावामध्ये बिबट्याची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून अनेक ठिकाणी बिबट्यांनी शेतकऱ्यांच्या पाळीव प्राण्यांना ठार केल्याच्या घटना घडत आहे. तसेच काही ग्रामस्थांवर रस्त्याने जाताना बिबट्याने जीवघेणी हल्ला करण्याचा प्रयत्न केला आहे. तरी वन विभागाने या बिबट्यांना जेरबंद करण्यासाठी गावोगावी पिंजरे लावून मोठी मोहीम राबवावी अशी मागणी या परिसरातून होत आहे. वन विभागाकडे या बिबट्यांना जेरबंद करण्यासाठी तुटपुंजी यंत्रणा असल्याचे समजते. तसेच बिबट्यांची संख्या जास्त असल्याने वन विभागही हतबल झाल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. यासाठी जिल्हा वन विभागाने राहुरी तालुक्यातील बिबट्यांसाठी विशेष मोहीम राबवून या बिबट्यांना जेरबंद करून शेतकरी वर्ग व ग्रामस्थ यांना भयमुक्त करावे अशी मागणी या परिसरातून होत आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.